श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींना सर्व फुलं, सुगंधी फुलं ही खूप आवडतात. त्यातल्या त्यात चाफा स्वामींना खूप आवडतो आणि प्रत्येक स्वामी सेवेकराची अशी इच्छा असते, आपण रोज स्वामींना चाफ्याचं फूल वाहूया, तर ते काही शक्य नसतं. म्हणून मी ही शोभिवंत बाटली जी दीर्घकाळ टिकू शकते, तर त्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे पाणी, तुरटीचा खडा आणि काचेची बाटली आणि ताजी फुलं चाफ्याची. तर हा व्हिडिओ मी यूट्यूबला पाहिला, तर एक सहज छोटासा प्रयत्न म्हणून मी करून पाहत आहे. ही शोभिवंत बाटली बनवण्याची एक पद्धत आहे की त्यानुसार जर तुम्ही बनवलं तर ती वर्षभरसुद्धा, 6 महिने वर्षभरसुद्धा व्यवस्थित टिकून राहते. फुलंसुद्धा जशीच्या तशी राहतात आणि स्वामींना देवापुढे ठेवायला खूप शोभिवंत बाटली तयार होऊ शकते. मी सहज एक छोटासा प्रयत्न म्हणून मी तयार करत आहे, पण ह्यापुढे माझी खूप इच्छा आहे की अशी बाटली शोभिवंत बनवण्याचा व्यवस्थितरित्या शिकून आपण अशी शोभिवंत बाटली बनवायची. तर हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो तुम्हीसुद्धा करून पहा. तर बाटली स्वच्छ झाल्यावर ह्यामध्ये ही फुलं आपल्याला देठ खालच्या बाजूने घालून अशी व्यवस्थित मोडणार नाही त्याच्या पाकळ्या अशा प्रकारे आपल्याला अरेंज करायची आहे की कशा प्रकारे फुलं घातल्यावर ती शोभिवंत दिसू शकतात. अगदी अलगद हाताने तुम्ही ही फुलं बाटलीमध्ये अरेंज करायची आहे. थोडी मोकळी जागा ठेवली तरी खूप छान दिसतात. माझ्याकडे 8 ते 9 फुलं होती आणि ती मी बाटलीत भरून अशा प्रकारे हे तुरटीचं पाणी आपल्याला त्यामध्ये अगदी काटोकाट आपल्याला ही बाटली भरायची आहे. अशा प्रकारे ही बाटली हळूवार आपल्याला पाणी घालून काटोकाट भरून घ्यायची. बाटलीचं झाकण आपल्याला घट्ट लावायचं जेणेकरून बाहेरची हवा त्यात शिरणार नाही आणि फुलं ताजी राहतील. तर ही बाटली आपण घट्ट लावून घेतली.
आता बाटलीमध्ये आपल्याला हवा गेली की ती खराब होऊ शकतात फुलं, यासाठी आपण सेलोटेप लावणार आहोत. सेलोटेपच्या ऐवजी तुम्ही लाख वितळून लावू शकतात. लाखेच्या ज्या बांगड्या असतात त्यामधली लाख ती वितळून तुम्ही लावू शकता किंवा मेण वितळून, डायरेक्ट मेण वितळून त्यावर तुम्ही लावू शकता. मेणाचे टिपके टिपके घालून ती बाटली सील बंद करू शकता, एमसील लावू शकता. तर मी इथे सेलोटेपने अशा प्रकारे ही बाटली गच्च बंद करून घेतलेली आहे. आणि शोभेसाठी तुम्ही वर सोनेरी पट्टी, गोटापट्टी जी म्हणतो आपण, तीसुद्धा तुम्ही शोभेसाठी लावू शकता. ती थोडी अट्रॅक्टिव्ह किंवा सुंदर दिसेल आपली बाटली. कुंदन खडे चिकटवू शकता बाटलीला तुम्ही. रंगीबिरंगी टिकल्यासुद्धा तुम्ही लावू शकता. छोटंसं फुलपाखरू त्यावर तुम्ही चिकटवू शकता. चराचरात स्वामी सामावलेले आहेत. तर छोटं फुलपाखरू जे मिळतं बाजारात, तयार फुलपाखरूची छोटी प्रतिकृती मिळते, ती तुम्ही लावू शकता. आणि अशा प्रकारे सुंदर शोभिवंत बाटली चाफ्याची आपली तयार झालेली आहे आणि मी ती स्वामींसमोर ठेवलेली आहे. किती सुंदर दिसत आहे. तर पहा, तुम्हाला सुद्धा व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि ही शोभिवंत बाटली तुम्ही शुभप्रसंगी कोणाला भेटवस्तू म्हणून देऊ शकता, शोभेसाठी ठेवू शकता, पेपर वेट म्हणून ठेवू शकता.